Audio Jungle.
ऐवजी अनेक बाकीचे उद्योग त्या ठिकाणी सुरू आहेत. आज बेदाना व्यापारी असतील किंवा अन्य कर्मचारी असतील, अनेक धक्कादायक गोष्टी त्या ठिकाणी समजले जातात. गेल्या चार वर्षापासून मार्केट कमिटीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वीस टक्के बोनस दिला जायचा. वास्तविक कुठल्याही नियमामध्ये आठ पॉईंट तेहतीस टक्केपेक्षा जास्त बोनस दिला जात नाही किंवा औद्योगिक कामगार या संज्ञेखाली जर तो येत असेल तर त्याला कंपनीच्या किंवा फॅक्टरीच्या फायद्याच्या नुसार तो बोनस दिला जातो. पण सलग चार वर्ष जर बघितलं तर त्या ठिकाणी वीस टक्के बोनस दिला जात होता. थोडीशी अधिकची माहिती घेतली, थोडंसं तिथल्या कर्मचाऱ्यांना मी विश्वासात घेतलं तर एक अशी बातमी कळाली की आम्हाला प्रत्यक्षात वीस टक्केची बोनसची रक्कम आमच्या खात्यावर जमा होते, परंतु त्यामध्ये ठराविक रक्कम आम्हाला मिळाली जाते, बाकीची रक्कम ही आम्हाला त्या ठिकाणी जमा करावी लागते. म्हणजे आज कर्मचाऱ्यांच्या बोनसमध्ये सुद्धा जर आपण मन दाखवत असेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. कर्मचाऱ्यांना यावर्षी नियमाप्रमाणे आठ पॉईंट तेहतीस टक्केच बोनस दिली. त्यांनी असाही आम्हाला सांगितलं की तुमच्यामुळे कर्मचाऱ्यांचं नुकसान झालं, परंतु मी आमच्या मंडळीला तिथल्या कर्मचाऱ्यांनी एक दोघांनी अगदी सांगितलं, वहिनी एवढीच रक्कम आम्हाला नियमाप्रमाणे चार वर्षे मिळत होती, आज नियमाप्रमाणे जी तुम्ही रक्कम दिलेली आहे तेवढीच रक्कम आम्ही गेल्या चार वर्षामध्ये घेतलेली आहे. म्हणजे त्यांना जे मिळणारी रक्कम होती ते त्यांच्या हातात गेलेले आहे, त्यामुळे ते समाधानी आहेत. आज आपण जर तासगावच्या शहरामध्ये फिरत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपण त्या ठिकाणी बघतो काँग्रेस कमिटीच्या समोर, किंवा अलीकडे आले की स्टँड चौकामध्ये संदेश भंडारे साहेब आपण ज्या पुतळ्याचा उल्लेख केला, भारत भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा खर्च साधारणतः पंधरा ते वीस लाखाच्या आसपास आलेला आहे संदेश भाऊ. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे तो अश्वारूढ पुतळा झालेला दिसून येतोय. आणि आज मार्केट कमिटीमध्ये स्वर्गीय आर आर रावांचा पुतळा आहे, त्यासाठी तब्बल त्र्याहत्तर लाख रुपये खर्च केलेले आहेत. आज तिन्ही पुतळ्यांची आपण तुलना केली, तिन्हीची जागा बघितली, पुतळ्याचा चबुतरा बघितला, तर कोणत्या कामावर जास्त खर्च झालेला आहे, कोणतं काम कोणत्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं हे जर विचारलं, याच्याही खोलात थोडंसं गेलो तर असं कळलं की कुबेरा कन्स्ट्रक्शनचे जे पारिक आहेत, ज्यांना मार्केट कमिटीचं काम दिलेलं आहे, तेच या पुतळ्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची माहिती घेतली तर आज अखेर त्यांना फक्त पंचेचाळीस लाख रुपये अदा केलेले आहेत, वरची रक्कम त्यांना अदा केलेली नाही. म्हणजे स्वर्गीय आर आर आबांच्या पुतळ्याचा जमा खर्च सुद्धा आज आबा जाऊन आठ नऊ वर्ष झाले असतील, आठ नऊ वर्षात सुद्धा त्यांना या पुतळ्याचा जमा खर्च त्या मार्केट कमिटीमध्ये करता आलेला नाही.
म्हणजे इतक्या धक्कादायक गोष्टी किंवा धक्कादायक बाबी, कुणाकुणाचे प्रपंच, कुणाकुणाचे संसार, कुणाकुणाची कशाची बिलं त्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून अदा केली जातात. हे थोडंसं तुम्ही संधी दिली, तुम्ही शेतकरी मंडळींना आम्हाला विचाराच्या या चार लोकांना निवडून दिलं म्हणजे त्या ठिकाणी जाता आलं. आज काही ना काही प्रमाणामध्ये अंकुश ठेवण्याचा प्रयत्न आम्ही आज त्या ठिकाणी संचालक म्हणून किंवा जे आपले लोक बसलेले आहेत ते करतायत. म्हणजे अशा मंडळींना ज्यांना तालुक्याचं काय घेणं देणं नाही, ज्यांना द्राक्ष उत्पादकांचं काय घेणं देणं नाही, ज्यांना बेदाणा उत्पादकांचं काय घेणं देणं आहे, अशा मंडळींना आपण त्या ठिकाणी मार्केट कमिटीमध्ये जे संचालक म्हणून बसलेले आहेत त्यांनी वास्तविक गांभीर्यानं आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती ओळखली पाहिजे, शेतकऱ्यांची अडचणी ओळखले पाहिजे, शेतकऱ्यावर जे आसमानी संकट आलेलं आहे त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे बेदाणाच्या किंवा द्राक्षाच्या व्यापाऱ्यामध्ये कडून जी फसवणूक होती होती त्या मार्केट कमिटी एक साधन आहे. मार्केट कमिटीकडं सक्षमपणे फंड्स आहेत, त्या ठिकाणी मनुष्यबळ आहे, त्या ठिकाणी त्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्या गावात असणारी अडुसष्ट गाव आपण कव्हर करू शकतो. त्या गावात कुठला व्यापारी येतोय, कुठला दलाल येतोय, त्याचं लायसन्स आहे का, त्याचे मागचा रेकॉर्ड आहे का, त्याचे बँक पासबुक आहेत का, या सगळ्या गोष्टी, त्याची पोलीस स्टेशनला नोंद आहे का, त्यांनी मार्केट कमिटीमध्ये येऊन नोंद केली पाहिजे. आपल्या गावातला मार्केट कमिटीचा कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन बघल, त्या शेतकऱ्याला सांगल जो नोंदीचा व्यापारी आहे किंवा दलाल आहे त्यालाच तुम्ही द्राक्ष द्या. म्हणजे होणारी फसवणूक कोट्यावधी रुपयांची आपल्याला थांबवते. म्हणजे अशा पद्धतीने हे एक उदाहरण झालं. आता वेळ खूप कमी आहे आणि आता दुसरी संस्था जी आपली आहे ग्लुकोजची, त्याचा कधीतरी मी उल्लेख करीन की दोन हजार आठ साली स्थापन झालेली ग्लुकोजची संस्था कुणालाही माहिती नाही. तुमच्या गावामध्ये दोन दोन हजारचे शेअर्स घेतले असतील, पावत्या तुमच्याकडे असतील, पण आज कोणतंही रेकॉर्ड त्या ग्लुकोजचं हजर नाही. पावत्या आहेत तर त्याचे प्रत्यक्ष झालेला बांधकामाचा खर्च, ठेकेदारांना अदा केलेल्या रकमा याची ज्यावेळेस चौकशी झाली त्यावेळेस गव्हर्नमेंटनी या झालेल्या बांधकामाचं मूल्यांकन करण्यासाठी गव्हर्नमेंटचे जे व्हॅल्युएटर आहेत त्यांची नेमणूक केली. व्हॅल्युएटरनी त्यांचा रिपोर्ट दिला. पहिल्या व्हॅल्युएटरचा रिपोर्ट साधारणतः आठ ते नऊ कोटीचं काम प्रत्यक्षात झालेलं आहे असा आला. मार्केट कमिटीने ते मान्य केलं नाही. पुन्हा जिल्हा उपनिबंधकांनी दुसरा व्हॅल्युएटर मूल्यांकनकार त्या ठिकाणी नेमला, त्यांनीही सगळी चौकशी केली. त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाया किती आहे, फाउंडेशन कुठपर्यंत आहे, फुटिंग कुठपर्यंत गेलेलं आहे, बांधकाम किती झालेलं आहे, वीट बांधकाम किती झालेलं आहे, आरसीसी बांधकाम किती झालेलं आहे, या सगळ्याचा अहवाल त्यांनी दिल्यानंतर एक धक्कादायक त्यामध्ये गोष्ट अशी आढळून आली की आजवर साधारणतः चौदा कोटी रुपये त्या ठेकेदाराला मार्केट कमिटीच्या माध्यमातून अदा केलेले आहेत. आणि या दोन्ही मूल्यांकनाचा जर अहवाल बघितला, व्हॅल्युएशन रिपोर्ट बघितला तर प्रत्यक्षात आठ कोटी सत्तेचाळीस लाखाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे झालेल्या कामापैकी कोटी चार कोटी एक्कावन्न लाख रुपये हे प्रत्यक्ष न झालेल्या कामाचे अदा केलेले आहेत. म्हणजे चाळीस कोटीच्या कामामध्ये चौदा कोटीचं काम झालं, त्यामध्ये चार कोटी एक्कावन्न लाख रुपये ऑलरेडी त्या ठेकेदाराला अदा झालेले आहेत. कुणाचंही त्याकडे लक्ष नाही, कुणीही त्यात गांभीर्याने गेलं नाही, नेते मंडळींनी त्यामध्ये लक्ष घातलं नाही, याची चौकशी करावी किंवा खरोखर असा काय प्रकार घडलेला आहे काय, कुणीही त्याच्याकडं गांभीर्याने बघितलं नाही. आणि आज त्या ठिकाणी त्या स्पेशल ऑडिटरनी जो प्रशासकीय विशेष अहवाल केलेला आहे त्या अहवालामध्ये संचालक मंडळाला दोषी धरलेला आहे. पण संचालक मंडळाला दोषी धरत असताना थोडंसं आपल्या मतदारसंघातील आमदार हे थोडंसं पूर्वीपासून राष्ट्रवादीशी संबंधित आहेत, सहकार मंत्री हे दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादीशी संबंध आहेत. थोड्याशा विनवण्या केल्यानंतर संचालक मंडळावरची कारवाई टळली. परंतु स्पेशल ऑडिटरने मागच्याच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी या बांधकामाचे ठेकेदार कुबेरा कन्स्ट्रक्शन आणि या बांधकामाचे जे मार्केट कमिटी आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. पण दुर्दैवानं आपल्याला आठवते की एक